नरक चतुर्दशी या दिवशी पुरुषांची पहिली अंघोळ म्हणून नरक चतुर्दशी सगळ्यांना माहिती आहे, अभ्यंग स्नान. नरक चतुर्दशी म्हणजे नरकासुराचा वध हा भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी केलेला होता. त्या प्रित्यर्थ नरक चतुर्दशी साजरी केली जाते. भगवंताच्या हातून मृत्यू आल्यामुळे त्या नरकासुराला सुद्धा मोक्षाची प्राप्ती त्या दिवशी झालेली आहे. या दिवशी आता कसं आहे, कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा हे पहाटे उठून स्नान करा, म्हणजे त्यावेळेला कार्तिक स्नान चालू असते. मग ह्या स्नानासाठी पहाटे उठून आंघोळ आहे, सूर्योदयाच्या आधी तुमची आंघोळ झालेली पाहिजे. मग आता सगळ्यांना पहाटे उठून आंघोळ करणं शक्य होत नाही, म्हणून किमान दिवाळीचे 4 दिवस तरी पहाटे उठतात. अगदी 4 दिवस नाही जमलं तरी नरक चतुर्दशीच्या दिवशी तरी सूर्योदयाच्या आधी उठून तेल उटणं लावून अभ्यंग स्नान हे केले जाते. नाही केले तर तुम्हाला नरकाची प्राप्ती होईल अशी आख्यायिका सगळीकडे पसरलेली आहे. म्हणून सगळी लोकं लवकर उठतात, तेल उटणं घरातील महिला पुरुषांना लावतात, मग आंघोळ करतात. आता त्या दिवशी काही ठिकाणी 3 वेळा औक्षण करण्याची पद्धत आहे, काही ठिकाणी दोनदा करतात तर काही ठिकाणी एकदा करतात. ही ज्याची त्याची परंपरा आहे. पण खरं असं आहे की आंघोळ ज्या वेळेला तेल उटणं लावून झाल्यानंतर ज्या वेळेला आंघोळीला घरातील पुरुष जातात त्यावेळेला कणकेमध्ये थोडीशी हळद घालून त्याचा दिवा बनवून अर्धी आंघोळ झाली की त्याचं औक्षण आहे. आणि मग औक्षण झाल्यानंतर पुढची राहिलेली आंघोळ, अर्धी राहिलेली आंघोळ ती करायची असते. आणि त्यानंतर आंघोळ करून बाहेर ज्या वेळेला येतात त्यावेळेला निरांजनाने औक्षण करायचं असतं. असं 2 पद्धतीने दोनदा त्या दिवशीचं औक्षण सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनेच त्या दिवशी औक्षण करावे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर नवीन कपडे घालतात, काही लोक देवाला जातात, काही लोक आप्तेष्टांना भेटतात. दिवाळीचा सगळा फराळ त्या दिवशी केला जातो. शेजारी पाजारी सगळ्यांना बोलवून गावाकडे या सणाची मजा खूप वेगळीच असते, कारण की सगळ्यांना फराळाला बोलवलं जातं, त्यामध्ये एक आपुलकी प्रेम असते. आजही गावच्या लोकांनी ती परंपरा जपलेली आहे. तर मी म्हणते ही परंपरा सगळ्यांनी जपावी, कारण संस्कृती ही आपण जपली तरच जपली जाईल. आणि म्हटलेलंच आहे, धर्मो रक्षती रक्षिता. त्यामुळे आपणच धर्माचे पालन व्यवस्थित करावे, पुढची पिढी आपोआप करेलच. जय भवानी, जय जगदंबा.